नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत जे आहे U P S C M P S C free coaching program जो आहे तर तो राबवला जातो. तर त्याच्या संदर्भातली जी जाहिरात आहे दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अंडर सेल्फ सपोर्टिंग स्कीम जी आहे तर त्याच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते. इंटेक कॅपॅसिटी जी आहे ते चाळीस आहे, यू पी एस सी आणि एम पी एस सीसाठी चाळीस आहे. ड्युरेशन जो असतो कोर्सचा तो अकरा महिन्याचा असतो. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तर तो M P S C U P S सीसाठी पात्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर रिझर्वेशन, रिझर्व कॅटेगरीमधल्या उमेदवारांना परीक्षा शुल्क जे आहे तर ते तुम्हाला अप्लाय करायचं लागणार आहे सहाशे. ओपनमधून असाल तर तुम्हाला आठशे रुपये असणार आहे. रिझर्व कॅटेगरीसाठी सात हजार पाचशे आणि ओपन कॅटेगरीसाठी तीस हजार असे जे आहे तर ते कोर्स फीचे स्ट्रक्चर जे आहे तर अवेलेबल केलं जातं पुणे युनिव्हर्सिटी अंतर्गत. स्टुडंट जे आहे तर त्यांना डिपॉझिट क्वेश्चन जे आहे तर मनी ठेवावं लागते ते दोन हजार रुपये ॲडमिशनच्या टायमाला आणि रिझर्वेशन जे आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे, सॉरी, पुणे युनिव्हर्सिटीची जी भरती प्रक्रिया आयोजित केली जाते स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, तर त्याचा अभ्यासक्रम पण इथं देण्यात आलेला आहे. M P S C U P S C अशा दोन्ही परीक्षेसाठी एंट्रन्स एक्झाम घेतली जाते. त्याचा वेळ, टायमिंग आणि निगेटिव्ह मार्किंग कसं असतं त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. पुणे युनिव्हर्सिटी अंतर्गत हा प्रोग्राम जो आहे तर तो राबवला जातो. जे इच्छुक उमेदवार आहेत तर पुणे युनिव्हर्सिटीमधून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. अर्ज कसा करायचा, अर्ज कधी करायचा आहे, कशा पद्धतीने तुम्हाला त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ती मी आपले यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावर देत असते. याच्यासोबतच जे आहे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याचे संपूर्ण डिटेल जे आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, तर तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्यानंतरच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. धन्यवाद.